स्वर्गीय डॅडी देशमुख स्मृती लघुचित्रपट महोत्सवात अनेक दर्जेदार राष्ट्रीय लघुचित्रपटांची हजेरी. सातव्या लघुचित्रपट महोत्सवाचे अकोला येथे शानदार आयोजन. स्वर्गीय डॅडी देशमुख स्मृती लघुचित्रपट महोत्सव समितीच्या वतीने लघुचित्रपट सातव्या महोत्सवाचे आयोजन शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रमिलाताई ओक सभागृह, अकोला येथे आयोजित करण्यात आले असून सदर महोत्सवात अनेक राष्ट्रीय लघुचित्रपट निर्मात्यांच्या लघुचित्रपटांची मेजवानी अकोलेकर रसिकांना लाभणार असल्याची माहिती आयोजन समितीचे सर्वश्री प्राध्यापक तुकाराम बिडकर, डॉक्टर संजय खडक्कार, प्रशांत देशमुख, प्राध्यापक सदाशिव शेळके, डॉक्टर राजेश देशमुख, पंकज देशमुख, कुणाल देशमुख आदींनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. विदर्भाच्या कलाक्षेत्रात अष्टपैलू कर्तृत्व गाजविणारे विदर्भ चित्रपट पंढरीचे चित्रपट महर्षी स्वर्गीय डॅडी देशमुख यांची स्मृतिप्रित्यर्थ सातव्या लघु चित्रपट महोत्सवाचे उद्घाटन दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता माजी आमदार गजाननराव दाळू गुरुजी, अकोला यांच्या अध्यक्षतेखाली तर शुभहस्ते अकोला खासदार अनुपजी धोत्रे यांच्या हस्ते होईल. प्रसंगी भारतीय अंतराळ संशोधन संस्था बँगलोर, Indian Space Research Organisation ISRO च्या वैज्ञानिक माधुरी ठाकरे फुके, ज्येष्ठ चित्रपट अभिनेते व जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी सुहासजी पळशीकर, कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी धारावाहिक चे बालकलाकार व सत्कार मूर्ती चिरंजीव राघव निलेश गडगे यांची विशेष उपस्थिती राहील.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.